नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दाबलं लिफ्टचं बटन, खाली लिफ्ट वरती, वरतून मग खाली जाईल. आणि आज चाललो आहे जस्ट फिरायला. खाली फक्त एन्जॉय म्हणून खाली चालली आहे ती आली वरती एक. हां, आता खाली जाऊन मस्त काहीतरी मेडिकलमधून काहीतरी घेऊया. ऐक नाही, आता आलोय खाली, दाबलंय पार्किंग तुला जाय जाऊ आणि तिथून मग बाहेर जाऊ. बाहेर गेल्यानंतर काहीतरी खाऊया पिऊया मस्त आणि मेडिकलमधून काहीतरी घेऊया आपल्याला. मला वाटतं बेकरीमध्ये जाऊन काहीतरी खावा. बेकरी आयटम मन झालं खायचं तर खाऊया. चला मित्रांनो, पडलो पाहिजे आता लिफ्टमधून आणि चाललोय. हे आपलं रेग्युलरचंच लॉबी पूर्ण नाही का? आणि आपले सेक्युरिटी गार्ड भारी आहे ना, असं एकदम फिरायला मस्त वाटतं सर. मी येत नाही जसं असं खाली आणि व्हिडिओ पण टाकत नाही. चावी घेऊन चाललो आहे आता. आणि मी घड्याळ वगैरे म्हणजे कामावर काहीच घालत नाही, सगळं साम सूम आहे, कोणीच नाही. सकाळ सकाळी गर्दी असते, सकाळी असते. आणि हे आउट आणि इन हे गेट आहेत. आता मी चाललो जे आउट गेट आहे आणि पलीकडून जे आहे ह्या साईडला ते इन गेट आहे. गेलं आहे आता आउट आणि चाललो आहे बाहेर. आलो बाहेर म्हणजे रस्त्यावर आलो. ऊन लय खूप आहे, सकाळ सकाळी थंडी खूप असते. आणि मी जिथे रूममध्ये असतो आतमध्ये तिथं तर बाप भयानक थंडी हवा आहे, गार एकदम. तर मग हवा पण मस्त वाटते जास्त आहे का नाही, हवा खायला पाहिजेतच. पण एवढी थंडी नाही की बा थंडीनं माणूस तडफडला पाहिजे, एवढा थंडी पडते आहे. खतरनाक थंडी पडते. आणि सगळं बिल्डिंग आहे ना इकडं, सगळी सोसायटी आहे. म्हणजे सोसायटी म्हणजे एरियाच भारी आहे एकदम. चाललो आपण बेकरीमध्ये, आपण चाललो आता बेकरीमध्ये. बेकरी म्हणलं काहीतरी आयटम खाऊ, काय आवडतं काय नाही, आवडलं दिसल्यावर आपण घेत असतो. असे एखाद्या वेळेस लागलंच तर मग चॉईस करून, नाही तर मग दिसल्यास समोर दिसल्यास घेऊन टाकायचं. पैसे असले तर, नसले तर मग नाही, विशेष नाही. पैसे राहत नाही असा विषय नाही. काय आपण काम करतो, पैसे राहणारच आपण. आलो बेकरीत.
हे घेतलंय आणि हे घेतलंय खायला. भारी आहे. आता खाऊन बघूया, खाऊन बघूया आता मस्त कसं वाटतं का. जस्ट पनीर पॅटीस आहे, बरी टेस्ट चांगली आहे. पंचवीस रुपयाचं आहे, ठीक आहे ना. गरम आहे परत, मस्त आहे. मग मस्त वाटला खायला, चव पण मस्त आहे. आता आतमध्ये चटणी मस्त भरली आहे एकदम पनीरची. बघूया करून बरं आहे. काय तरी टाइमपास म्हणून खायचं बसलो इथं, मस्त वाटलं मित्रांनो खायला. भारी आहे, क्रीम मस्त आहे एकदम, क्लाउडी क्रीम आहे, आवडलं खायला एकदम. मित्रांनो आता इन करून आलो आतमध्ये आणि आता चाललो आपल्या रूममध्ये. म्हणजे फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी बाहेर खाली आलो होतो, कारण सांगून तर थोडंफार बरं वाटतंय खाली आल्यावर. आणि फिरायला पण मग भेटल्यावर मग विषय नाही होतो, आहे की नाही. आणि हे सगळं पार्किंग आहे खालचा, वरती एक नंबर आहे. जेव्हा मी वरती असतो तिथं तर फक्त इथे एंट्री करायची गरज नाही. काय काय जेवण झालं का? हां केव्हाच शेकून काढलं, शेक आपले काकाला बसले होते शेकून, त्यांना पूर्ण नमस्कार केला, नमस्कार केला. चाललो आपल्या फ्लोअरला आपण. चलो, मला व्हिडिओ बनवायला जमत जमत नाही तर नक्की तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया पुढच्या परत पुढच्या व्हिडिओ.